ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, आपला शंभूचा वार. तर मंडळी, त्यानिमित्त आपल्याकडे प्रत्येक सोमवारी शिवाभिषेक करण्यासाठी, पूजा करण्यासाठी काही मंडळी दक्षिणा पाठवतात दूरवरून. नियमितपणे दक्षिणा पाठवणारी मंडळी खूप आहेत. त्यांचे अभिषेक वगैरे, त्यांच्यामार्फत झालेले अभिषेक, पूजा करण्यात आल्या. त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली, तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी, आरोग्य संपन्न राहावं. तुमच्या काही जी अडचणी असतील, समस्या असतील, त्या दूर व्हाव्या अशी प्रार्थना केली. तर मंडळी, आज एक फार महत्त्वाचं बोलणार आहे आणि प्रत्येकानं ते ऐकावंच असा माझा आग्रह आहे. कारण ते जर ऐकलं माझं तर तुमच्या बऱ्याचशा समस्या, म्हणजे तुमचे जी ताणतणाव आहेत, काही दुश्मन्या असतात, त्या दूर होणार आहेत, 100% होणार आहेत. पण ते सर्व ऐकण्यापूर्वी आज चिरंजीव वेदांत ज्ञानदेव काकडे ह्या बाळाचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा, अभिषेक करण्यात आला आणि त्या बाळासाठी प्रार्थना करण्यात आली की त्याला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यानं जीवनामध्ये खूप काही प्रगती करावी, अशी प्रार्थना केली. आणि माझ्याकडून त्या बाळाला खूप खूप आणि खूप काही शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद. तर मंडळी, आपण बोलत आहोत एक महत्वाचं. काय महत्वाचं आहे तर ते सांगतो. काय होतं, खूप वेळा, म्हणजे खूप वेळा, बऱ्याच वेळा म्हणायला हरकत की आपल्याला बऱ्याच वेळेस ताण तणाव, टेन्शन ज्या गोष्टी येतात, कशामुळे येतात? आपलं आणि समोरच्या व्यक्तीचं काहीतरी बिनसलं की आपल्याला ताण येतात.
खूप ताण येतात, टेन्शन येतं, टेन्शन. आणि मग ते टेन्शनमुळं आपण त्या व्यक्तीचा विचार करत राहतो आणि आपण विचार करत असताना त्या व्यक्तीबद्दल द्वेष निर्माण होतो. आपण आपला त्यांना असंच का करावं, त्यांना असं मी बघते काय करायचं ते. आता कुणाला खूप मला सांगतात, मला ऑफिसमध्ये खूप त्रास देतो, वरिष्ठ मला त्रास देतात, अथवा जे तुमचे सहकर्मचारी असतात ते तुम्हाला त्रास देतात असे सांगतात, ते असं करतं आणि आपण तो त्रास दिला, मग आपण तो विचार आपल्या मनामध्ये ठेवतो, सारखा विचार येतो आणि विचार मनामध्ये सतत आपण करत असल्यामुळं होतं काय, एक नैसर्गिक क्रिया आहे. ज्या वेळेस आपण त्या व्यक्तीचा विचार मनामध्ये घेतो ना, त्यावेळेस नकळतपणे आपल्या शरीरातून एक ऊर्जा बाहेर पडते. कुणी माना न माना, मी सांगतो, अनुभव सांगतोय, मी माझे अनुभव सांगत असतो, अगर इतरांनी सांगितलेले अनुभव मी तुम्हाला सांगत असतो. तर ती ऊर्जा जी आहे ना, त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते. तुम्ही द्वेष निर्माण केलेला, तुमच्या मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल तिरस्कार, ह्या गोष्टी तुम्ही घेता डोक्यामध्ये, तो किती नालायक आहे, तो किती असा आहे, असं वगैरे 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 येतं. वेगवेगळे विचार येतात आणि त्या विचारामध्ये आपण त्याचं कसा बदला घेऊ हा विचार पण आपल्या मनामध्ये येत राहतो. आणि ही विचार येत असल्यामुळे आपल्यामधून जी ऊर्जा निघते ती ऊर्जा त्या व्यक्तीपर्यंत जाते, त्याच्या मेमरीवर त्याचा आघात होतो. आणि मग परत काय होतं, तुम्ही जसं तिकडून घाण पाठवली, म्हणजे विचाराची घाण, नकारात्मक विचाराची, द्वेषाच्या विचाराची जी घाण पाठवली आहे ती घाण त्याच्या मेमरीमध्ये घुसते आणि परत काय होतं, त्याची मेमरी तशाच पद्धतीनं काम करायला लागते. मग ती व्यक्ती ही तुमच्याबद्दल तो तसाच विचार करते, त्याच्यापेक्षा जास्त विचार करते. आणि मग हे काय होतं, त्यानं तुमच्याबद्दल वाईट विचार केल्यानंतर तुमचाही बदला कसा घ्यायचा, हिला कुठं कुठं अडवायचं, ह्याला कुठं कुठं अडवायचं, ह्याला कुठं कुठं आपल्याला काय काय करता येतं, असे विचार करते. येतं त्याच्या मनात, नकळतपणे येतं, ती नैसर्गिक क्रिया आहे. आणि मग काय होतं, ती विचार तशी करत असल्यामुळे परत आपल्याला अजून त्रास व्हायला चालू होतो.
परत परत व्हायला की आपण परत तसंच करायला चालू करतो, आपण तसाच विचार आपला त्याच्याबद्दल अजून विचार चालू होतात. ही विचाराची जी देवाणघेवाण आहे, आतलं न बोलता होणारी विचाराची देवाण नैसर्गिकरित्या एक ऊर्जातून, मग तुम्ही किती जवळ असा अथवा किती लांब असा अथवा दूरवर असा, काय हे चालू राहतं. ही दुश्मनी ही जी आहे, तिरस्कार ही जी पद्धत आहे, ही तुम्ही विचाराची दोघांची, हे चालूच राहती प्रक्रिया. मग त्याला रात्र कळत नाही, दिवस कळत नाही, काय नाही. आणि या विचारामुळे आपल्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, खूप भयानक ऊर्जा निर्माण होते. तुम्हाला त्याचा अनुभव पण आला असेल. मला फक्त तुम्ही खरं बोला, मी काही खोटं सांगत नाही. एक अनुभव येथे, मी असं कुठलं तरी वाचून काहीतरी बोलत नाही. मी माझं काम काय, मी 24 तास याच्यामध्ये राहतो. मी कारण अभ्यासच करतो. प्रत्येक माणसं येतात माझ्याकडे, काही येतात, फोन येतात, मॅसेज येतात, याच्यावर माझं चालू असतं. आणि हे कळतं कसं मला, मी एक जप करतो, मंत्र साधना करतो, ध्यान करतो, शांततेने व्यवस्थित बसून सगळं शांत करू. आणि याच्यामुळे काय होतं, मी ध्यान मंत्र वगैरे अशा गोष्टी करत असल्यामुळे ह्या गोष्टी मला लगेच समजतात. समोरच्या माणसामधलं काय वगैरे, यांचं काय चाललं, यांच्यात काय होईल, या गोष्टी मला नकळतपणे कळतात. हे देवानं दिलेली देणगी आहे मला. मला असं काही करावं लागत नाही, मला कुठला अभ्यास करायची गरज पडत नाही, कारण हे ॲटोमॅटिकली होतं. एक नैसर्गिक क्रिया आहे माझ्यामध्ये, हे साधनेतून मिळालेली क्रिया आहे. नैसर्गिक म्हणा कसं म्हणा, अगर मी करत राहतो. आणि या गोष्टी मला समजत असल्यामुळं मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत असतो. तर आपला विषय चाललाय काय की तसं होत असल्यामुळे तुम्ही त्याच्याबद्दल वाईट विचार केला, ते व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट, हे जे चाललेलं आहे तुमचं ते वाढत राहतं, कमी होण्याऐवजी वाढतच राहतं. मग तुमची प्रगती खुंटते, तुम्ही काय करता त्याच्यामध्ये अपयश येतं, तुम्हाला अपयश येत राहतं. आपण गरज नसताना त्या व्यक्तीचा विचार इतका करतो, वाईट इतका विचार करतो की त्यामुळे आपल्याला सर्व काही असताना त्याचा उपभोग घेता येत नाही, आनंद घेता येत नाही, जीवनाचा आनंद घेता येत नाही आपल्याला. विनाकारण त्या गोष्टीचा विचार एवढा करतो, एवढा करतो की तुम्हाला दिनरात कळत नाही. जेवण करताना विचार करतो, जाताना, प्रवासात, कुठेही आपल्याला विचार येतो. हा विचार तुमचा नकारात्मक विचार हाच त्याला घातक ठरतो, तुम्हाला घातक ठरतो. दोघांसाठीही बोलतो मी.
आता बऱ्याच वेळेस कुणी काय करतं, आता ही मुलांच्या बाबतीत, आता मुलं तर माझ्याकडे खूप येतात, तरुण मुलांचे पण असतात, हे मुलांचे प्रेम प्रकरणं वगैरे असतात. मुली त्यांना गोड बोलून काम साधून घेतात, सगळं त्यांचं काम झालं की त्याला डिच्छू करतात, म्हणजे त्याला करून टाकतात. जोवर त्याच्याकडून काही गोष्टी मिळतात तोपर्यंत त्याचा वापर करतात. ही एक पद्धत नवीन चालू झालेली आहे, खूप भोपाळी पूर्वी बी असेल पण आजकाल जास्तच झाली आहे. ह्या मुलांना बी कळत नाही की काय, मुली खूप चतुर आल्या, खूप मुलांना अशा पद्धतीनं फसवल्या जातं, त्यांच्याकडून काही गोष्टी मिळून घेतल्या जातात, कशासाठीही त्यांचा वापर केला जातो. मुलांना ती समजत नाही, सरळ त्यांच्यावर विश्वास टाकतात आणि फसतात. आणि मग ऐन वेळेला त्या मुली दगा देतात, ऐन वेळेला नाकार देतात, अगर ऐन वेळेला त्यांच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतात आणि जातात. त्यावेळेस ही मुलं तणावामध्ये येतात आणि मग काय होतं, ही जी तणाव ही त्यांच्या डोक्यामध्ये विचार यायला चालू होतात त्या मुलीबद्दल. आणि मग ह्याचे विचार आल्यानंतर त्या मुलीलाही त्याचा त्रास होतो, म्हणजे तिला पण विचार येतात. कारण हे विचार ज्यावेळेस दोन्ही व्यक्ती विचार करतात, येतो त्यांचा विचार, त्यावेळेस नकारात्मक विचारातून त्या मुलींना सुद्धा त्रासदायक ठरतं, तिला सुद्धा जीवनामध्ये खूप अडचणी निर्माण होतात आणि मुलांनाही होतात, मुलांना तर होतातच होतात. कारण न गरज नसताना आपण त्या व्यक्तीचा विचार करतो आणि आपलं जीवन सुरळीत आनंदाचं चालत असताना त्या आनंदामध्ये हे एक दोष निर्माण होतो. आपल्याला यशामध्ये अपयश येतं, चांगलं असताना अपयश येतं. तर ही अशा गोष्टी होतात. आपण नकारात्मक त्या समोरच्या व्यक्तीबद्दल, आपल्याला त्रास दिल्याबद्दल, आपल्याला फसवल्याबद्दल विचार करतो आणि त्या विचारामुळे आपलं मन ही विचलित होतं आणि आपल्या मन विचलित झाल्यामुळे आपल्यातून जी नकारात्मक ऊर्जा निघते ते ऊर्जा त्याही व्यक्तीला त्रासदायक ठरते आणि तुम्हालाही होते. तर याच्यातून सांगायचंय काय मला, हे असं होऊ नये, आपल्याला सतत यश यावं, आपलं जीवन आनंदी व्हावं आणि सर्व कसं सुरळीत चालावं. त्यावर एकच पर्याय, माफ करणे. जो शरणाला त्याला मरण नाही, अशी एक म्हण आहे आपल्याकडे आणि ह्याच म्हणीचा वापर करायचा आपण. तुम्हाला समोरच्या व्यक्तीनं समजा त्रास दिला आणि मुलं असतील त्या मुलांना बी बोलतो, तुम्हाला त्या समोरच्या व्यक्तीनं तुम्हाला फसवलं अथवा तुमच्याकडून कामापुरता यूज करून घेतला आणि त्यानं ऐन वेळेला दगा दिला, ही गोष्ट जरी झाली असली तरी तिला माफ करा. आणि तुम्हालाही सांगतो, तुमचं बी ऑफिसमध्ये कुठेही तुमचं भांडण तंटण काय तर तिथं तुम्ही माफ करा. माफ करा म्हणजे काय, तुम्ही त्याचा विचार करू नका, सोडून द्या विषय तो, त्याचं त्याचं कर्म म्हणून त्या विषय मनात घेऊच नका. तुम्हाला त्रास देते ना, शांत बसा. जमलं तितक्यापुरतं प्रतिउत्तर देण्याचा प्रयत्न करा, नसेल तर तुम्हाला शांत बसा, फक्त काही नका करू. त्या व्यक्तीचा विचार मनात आणूच नका, वाईट आणू नका त्याच्या मनातला. मग आणायचा विचार तर चांगला विचार करा, त्या व्यक्तीबद्दल चांगला विचार करा. चांगला म्हणजे तू ठीक, तू चांगलीच बाबा, पण तू असं झालं तुझ्याकडून, असू दे, मी माफ केलं, मी क्षमा केली तुला, मी क्षमा केली, क्षमा केली मी तुला, असं सतत मनामध्ये आणा. चुकलं असले तर मी क्षमा केली, चुकलं असलं तरी मी क्षमाच आहे, माझ्याकडून क्षमा केली तुझं. असं जर तुम्ही मनामध्ये जर करत गेलात ना सतत, मग ती कुणीही असेल, तुम्हाला ऑफिसमधील असेल, तुमचे कुणी शेजार, सगळ्या गोष्टीमध्ये ही पद्धत चांगली आहे. क्षमा, माफी, माफ करणे ही गोष्ट वापरायची. आणि त्या व्यक्तीबद्दल द्वेष न करता आपण मनामध्ये चांगला विचार करायचा, त्याबद्दल चांगला विचार करा. तुझं चांगलंच असो, तू चांगलीच हो. तुम्ही वाईट विचार त्या व्यक्तीबद्दल करूच नका, करू नका. बघा, तुम्ही हा प्रयोग करून बघा, तुमचं मन, तुमचं डोकं हे जे कसं शांत होईल आणि एक आनंद भेटेल तुम्हाला, आनंद भेटेल. मी जर हे चुकीचं सांगितलं असेल तुम्हाला तर मला माझ्यावर कधी विश्वास ठेवू नका, मला तुम्ही कधी संपर्क सुद्धा करू नका, कारण मी चुकीची गोष्ट कधीच सांगत नाही. अशा गोष्टी हे तुमच्या हिताच्या गोष्टी आहेत. तुम्ही जर हे पद्धत वापरली, माफी, क्षमा ह्या पद्धती जर वापरल्या तर तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही, कसलाच त्रास होणार नाही. आणि त्यामुळे तुम्हाला त्रास न झाल्यामुळे तुमचं आरोग्य हे चांगलं राहील आणि तुमचं आरोग्य चांगलं राहिल्यामुळे तुमचे विचार हे चांगले राहतील. तुम्ही जीवनामध्ये खूप काही प्रगती कराल. विनाकारण अशा गोष्टीच्या नादी लागू नका. कुणी तुम्हाला त्रास दिला तर सोडून द्या विषय तो, नका परत परत ते डोक्यात घेऊ तुम्हाला, नका. नाही जमलं ना तुमचं, सोडून द्या, क्षमा करा. क्षमा, फार क्षमा महत्वाची आहे. ही क्षमा केली ना तुम्ही तर तुम्हाला काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. तुमची प्रगती होईल, प्रगती. मी तुम्हाला 100% खात्रीशीर सांगतो.
या गोष्टीतून आपल्याला काहीच मिळत नाही, द्वेष करून काहीच मिळत नाही आपल्याला, आपल्याला काही प्राप्त होत नाही, उलट आपलं नुकसान होतं, आपलं जिथे तिथं त्रासदायक ठरतात, आपलं आरोग्य बिघडतं. आपण जे काम करत असतो ना, ते धरलेलं काम सुद्धा होत नाही, अपयश येतं. सतत आपल्याला त्या पद्धतीनं लोक त्रास द्यायला प्रयत्न करतात, कारण आपल्यामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असते ती सभोवताली रेंजसारखी पसरते. जशी मोबाईलचं टावर जसं हे करतं ना, रेंज सोडतं, तसं आपलं शरीर नकारात्मक ऊर्जानं हे असं सोडत राहतं आणि त्याचा त्रास हे आपल्या तर होतोच, कारण समोरच्या व्यक्तीवर झाल्यामुळे ती व्यक्ती ना रिप्लाय परत करते आणि आपल्याला परत अजून त्रास होतो. आपण स्वयंपाक करतो, काम करतो, कुठलं महिलांना सुद्धा बोलतो मी, काम करत असताना, स्वयंपाक करता असे जर विचार आपल्या डोक्यामध्ये असतील तर ते अन्न भक्षण केल्यानंतर, अन्न ग्रहण केल्यानंतर तुम्हाला 24 तास अन्न पचेपर्यंत त्रास होतो. तुमच्यामुळे तुमच्या घरातील फॅमिलीतील लोक आहेत, मुलं असतील, मुली असतील, नवरा असेल, इतर सासू सासरे असतील, ह्यांना पण त्या गोष्टीचा त्रास होतो. तुम्ही नकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर टाकतात, या ऊर्जेमुळे ती बाकीचे माणसावर त्याचा परिणाम होतो आणि तुमचं जीवन हे दुःखकर, सुखाच्या ऐवजी दुःखामध्ये डुबल्या जातं. तुम्हाला कुठेच चांगली शांतता लाभत नाही, आनंद लाभत नाही, काय लाभत नाही, तुम्ही मन अस्थिर होतं. ही बघा तुम्ही, मी जी बोलतोय ना ती लक्षपूर्वक ऐका जरा, होतं का नाही तेवढं सांगा मला, आणि तेही मला मेसेज करून सांगा, फोन करून सांगा की खरं आहे का नाही. तर आपल्याला हे बदलायचंय. कारण मी का बोलतो असं, आता खूप मंडळी मला सांगतात म्हणजे आमचं काम होत नाही. आता माझ्या ज्या मंडळी, आता बऱ्याच जणांचं खूप माझ्याकडून काम होते, का होते तर काही जणांचे का होत नाही, त्याचं कारण सुद्धा हेच आहे. कारण माझ्यावर ज्यावेळेस तुम्ही विश्वास ठेवत नाही, याचं काय खरं या भावाचं, बाता मारतो, बाता मारतो. अगर तुम्ही माझ्याबद्दल तसा विचार जर करत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीच काम होणार नाही. तुम्ही म्हणता हे असं का सांगतं, कारण मी तुमच्यासाठी चांगलं कल्पना करत असताना तुमचा जर विश्वास त्या गोष्टीवर, तुम्ही नकारात्मक ऊर्जा जर माझ्याकडे फेकत असाल तर ते काय होतं, दोघांची टक्कर लागते. तुमच्या मेमरीपर्यंत माझे विचार चांगले, अगर मी जी तुमच्यासाठी प्रार्थना करतो, ईश्वराकडे शंभूकडे प्रार्थना करतो, ती प्रार्थना कधीच सफल होत नाही.
खूप जणांचं असं होतं, खूप मंडळी संपर्कात आहेत, माझी प्रार्थना त्यांची, माझी केलेली प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्याचं कारण तेच आहे की त्यांचा विश्वासही माझ्यावरच नाही आणि माझ्यावरच नाही <coughs> तर <coughs> कुणावरच नाही. अविश्वासी माणसं आणि त्यांचा विश्वास नसाल तर मग ही प्रार्थना सफल होत नाही. सफल होत नाही प्रार्थना, ही गोष्ट आहे त्याच्यामध्ये. आणि जे माझ्यावर विश्वास ठेवतात, माझ्यावर खूप विश्वास ठेवतात आणि त्यांची प्रार्थना, त्यांच्यासाठी केलेली प्रार्थना ही सफल होती. मी प्रत्येकांसाठी चांगलाच विचार करतो, तुम्हा सर्वांसाठी मी चांगलाच विचार करतो. म्हणून जे माझ्याशी कनेक्ट होतात, मेमरीनं कनेक्ट होतात, त्यांचे कामं 100% होतात, एवढं लक्षात घ्या. ही माझा एक 10 वर्षातला अनुभव या अलीकडच्या यूट्यूबवर मी जरी तुमच्यापासून दूर असलो तरी मी जी बोलतो, मी जी माझ्यावर विश्वासानं करतात माझ्याकडे, त्या लोकांची कामं ते आनंदी आहेत. खूप मंडळी आनंदात आहेत. मी असं म्हणतात अभिमानानं बोलतोय असं नाही, याच्यामागे सत्यता आहे. कारण मी जे बोलतो, मी जे सांगतो त्याच्यावर त्यांचा विश्वास आहे. आणि ही बाबा, आमचे बाबा, आमचे गुरु असे जे त्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये जे प्रेम आहे माझ्याबद्दल, त्यांना मी कधी सदैव त्यांच्या पाठीशी राहणार आणि त्यांच्यासाठीही, तुमच्यासाठीही करतो प्रार्थना. असं नाही आहे सगळ्यांसाठीच करतो, पण त्यांच्यासाठी खूप लागू होते, कारण त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. ते कधी माझ्याबद्दल नकारात्मक विचार करत नाहीत आणि मीही त्यांच्याबद्दल कधी नकारात्मक विचार करत नाही. हीच गोष्ट आहे आणि त्याचाच अनुभव तर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही एखाद्याबरोबर ही करा, समजा माफी, क्षमा करा. मी तुमच्या सगळ्यांना माझ्याबरोबर तरी तसं वागलं तर मी क्षमाच करतो, मी सगळ्यांना क्षमाच करतो. तुम्ही कसंही वागा, काहीही करा, माझ्याकडून माफीच आहे. कारण तुमच्या निगेटिव्ह विचार, तुमचा नकारात्मक विचार हा माझ्यावर ठेपू द्यायचा नाही आणि त्याच्यामुळं माझा मेंदू, माझं डोकं गंध करून घ्यायचं नाही. म्हणून मी सगळ्यांना क्षमाच करतो. चुकलं हुकलं सगळ्यांना माफी माझ्याकडे. कुणी जरी मध्ये कोणीही नकारात्मक विचार करत असतील, काय ह्याचं खरं असं जर म्हणत असले तरी तुम्हाला सुद्धा माझ्याकडून क्षमा आहे, माफी मागतो मी. तुम्ही जी बोललात त्याच्याबद्दल क्षमा आहे. तुमच्या मनामध्ये तो विचार येतो ना खराब, त्याच्याबद्दलही माझ्याकडून क्षमा आहे तुम्हाला. मी कधीच तुमचा विचार वाईट करणार नाही. तुम्ही कितीही केला, माझं काय खरं असं जरी म्हटलं तरी मी तुम्हाला क्षमाच करणार, कारण तुमचा गंदा विचार माझ्या डोक्यात घ्यायचा नाही आणि माझा मेंदू खराब करून घ्यायचा नाही मला. तुमचा करायचा तर करत राहा.
तर एवढंच या गोष्टीतून सांगायचंय की तुम्ही समोरच्यानं कसंही वागू द्या, काहीही करू द्या, पण त्याला क्षमा करा, माफी करा, माफी माफ असू द्या. त्याच्याबद्दल माफ क्षमा केली ना तर तुमचे आजपासून तुमचे विचार चेंज, तुम्ही आनंदी, सुखी, समाधानी, आनंदी होणार, यात कुठलीही शंका नाही. बघा, आजच प्रयोग करा. आजच तुमचे कोणी दुश्मन असतील, तुम्हाला कोणी त्रास देणारे असतील, त्यांच्यासाठी आज क्षमा करा. तुम्ही सगळेजण मिळून तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही क्षमा करा आणि मला संध्याकाळपर्यंत सांगा, अगर 2 दिवसात सांगा काय झालं. बघा, तुमचा मेंदू एकदम शांत होणार, प्रसन्न होणार, आनंदी होणार आणि तुमचं आरोग्य, तुमचं जे बीपी वगैरे ना, हे लो व्यवस्थित होईल, खाली वर चढणार नाही. हे विचार लय खराब आहेत हो. विचार, चिंता आणि चिंतन. चिंता आपण त्या गोष्टीची करतो, त्याच्यामुळे आपलं मेंदू खराब होतो, आपला बीपी वाढतो. चिंता करूच नका, चिंतन करा, ईश्वराचं चिंतन करा, नामस्मरण करा, मंत्र जप करा. आणि तिनं त्या समोरच्या व्यक्तीनं काही त्रास दिला असला, तुम्हाला देत असेल तरी <laughs> जप करत राहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो. त्यानं जसं बोललं तर त्याच्याऐवजी त्याच्या डोक्यात घ्या आणि ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ही देवता नावाची शक्ती त्याचा बंदोबस्त करेल. तुम्हाला जे त्रास देतो ना, त्याचा त्रास देण्याचं बंद होणार, 100% बंद होणार, मी खात्रीशीर सांगतो. फक्त त्याला त्रास दिला तरी तुम्ही फक्त ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, एक ऊर्जा चांगली निर्माण करा आणि ती चांगली ऊर्जा त्याच्या डोक्यापर्यंत जाणार आणि त्याचं जे मन आहे तुमच्याबद्दल, जे घाण विचार आहेत, तुम्हाला त्रास देण्याचे विचार आहेत, त्याचे बंद होऊन जातील. तुमची दुश्मनी कायमची निघून जाईल. मला एवढं बोलावं लागतं तुम्हाला, तेव्हा कुठेतरी थोडंसं ऐकता तुम्ही. तुम्ही माझं ऐका आणि आजपासून ही सुरुवात करा आणि त्याच्यासाठी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप आशीर्वाद आहे. तुम्ही माझी ही सांगितलेली गोष्ट जरूर ऐका आणि सुरुवातच करा. तर असो मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.